तर sunetra pawar यांनी सुद्धा आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरल्याचं पाहायला मिळत आहे आणि आपला विजय निश्चित होणार असं sunetra pawar म्हणताय. आणि ही तेव्हाची दृश्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला.
आज आज baramati loksabha मतदारसंघातून मी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. महायुतीच्या सर्वच मोठ्या नेते मोठ्यांचा मोठा सपोर्ट आहे, आपल्याला सगळ्यांना दिसलेला आहे. त्यामुळे नक्कीच विजय हा चांगला प्रकारचा असू शकतो.
आणि सोबतच ही लाईव्ह दृश्य सध्या आपण पाहतोय, ajit pawar यांनी आपला डमी अर्ज भरलेला आहे. बारामती मतदारसंघातून त्यांनी आपला हा डमी अर्ज भरल्याचं पाहायला मिळत आहे. आणि याआधी sunetra pawar यांनी सुद्धा आपला अर्ज भरलेला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी अर्ज भरलेला होता आणि त्यानंतर आपला डमी अर्ज हा ajit pawar यांनी भरल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्या संदर्भातली आपण ही लाईव्ह दृश्य सध्या पुढारी न्यूजवर पाहतोय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय, ajit pawar यांनी आपला डमी अर्ज भरलेला आहे.
बरोबर आहे, sunetra pawar यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत एकीकडे अर्ज भरला. त्यानंतर पाठोपाठ ajit pawar यांनी देखील baramati loksabha मतदारसंघासाठी त्यांचा डमी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. जी छाननी होईल त्या छाननीत जर sunetra pawar यांचा अर्ज वैध ठरला तर ajit pawar हे त्यांचा अर्ज मागे घेणार आहेत.
हम्म
अर्थात सुप्रिया सुळे आणि sunetra pawar अशीच लढत होईल. मात्र जी अधिकची काळजी आहे ती महायुतीकडून घेतली जाते आहे. जर छाननीमध्ये sunetra pawar यांचा अर्ज काही कारणांनी जर अवैध ठरला तर मग मात्र अशा परिस्थितीत ajit pawar हे निवडणूक लढवतील अशा सगळ्या तयारीसाठी म्हणून महायुतीकडून हे सगळे प्रयत्न सुरू असल्याचं आपण पाहतो.
हम्म हम्म
छाननी होईल, छाननीमध्ये सगळ्या उमेदवारांचे जेव्हा कागदपत्र तपासली जातील त्यात जर हा सुनेत्रा पवारांचा अर्ज वैध ठरला तर मात्र ajit pawar निवडणूक लढवणार नाहीत. अर्थात वेगवेगळ्या पक्षांकडून, वेगवेगळ्या उमेदवारांकडून अशा पद्धतीची काळजी घेतली जाते. यात मात्र sunetra pawar यांचे पती ajit pawar यांनी डमी अर्ज भरल्यानं चर्चा मात्र वेगवेगळ्या सुरू झाल्याचं आपण पाहतो.
हम्म हो हो नक्कीच ज्ञानेश्वर. तर आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय, पुढारी न्यूजवर एक्सक्लुझिव्ह असे दृश्य पाहतोय. ajit pawar यांनी आपला डमी अर्ज भरलेला आहे. ज्ञानेश्वर, आपण सध्या पाहतोय विजय शिवतारे सुद्धा आपल्याला दिसतायत त्यांच्यासोबत. सध्याची आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय, विजय शिवतारे सुद्धा आपल्याला ajit pawar यांच्यासोबत दिसतायत आणि नुकताच ajit pawar यांनी आपला डमी अर्ज भरल्याचं आपण पाहू शकतोय. तर याआधी sunetra pawar यांनी सुद्धा आपला अर्ज भरलेला होता आणि त्यानंतर आताची ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, ज्या ठिकाणी आपल्याला ajit pawar दिसतायत, जे आपला बारामती मतदारसंघातून डमी अर्ज भरताना आपण पाहू शकतोय.